श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे साठाव्या भागाचे मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध पंचमी, सोमवार, दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस. आजचा दिनविशेष म्हणजे आज मकर संक्रांती. हे सूर्याचे मकर राशीमध्ये होणारे संक्रमण आपणा सर्वांना अत्यंत शुभफलदायी होवो अशी श्री गुरुचरणी प्रार्थना. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री गुरुपौर्णिमा तारीख अठरा जुलै एकोणीसशे एकोणनव्वद या दिवशी परमपूज्य गुरुदेव श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे पठण सुरू आहे. यामध्ये परमपूज्य गुरुदेव आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांना अनुग्रह आशीर्वाद देताना पुढे म्हणतात, सर्वांनी ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की आपल्या हातनं जरी आपण जास्त करू शकलो नाही तरी चिंतन करणं, मनन करणं, ध्यान करणं, जो आपल्याला उपदेश केला आहे त्यानुसार वागणं आणि आमच्या गुरूंची जी परंपरा तीच आमची परंपरा हा भाव ठेवणं. प्रत्येक शिष्याचं हे फार महत्त्वाचं कर्तव्य आहे की आमच्या गुरूंची परंपरा तीच आमची परंपरा, ते आमचं कार्य आहे आणि स्वतंत्र असं काही कार्य नाही. आणि असं कार्य आपण आपल्या मनाला शिकवावं लागतं आणि प्रत्यक्षात आचरणात आणावं लागतं, तेव्हा आपल्या हातून सेवा होते. अनेक लोक काय करतात की आमच्याकडून सेवा करून घ्या, आमच्याकडून सेवा करून घ्या असा सारखा जयघोष करीत बसतात. पण हा जयघोष ते का करतात माहीत आहे का? अज्ञानाने करतात. ज्यावेळेला त्यांच्या मनात असेल की माझ्या गुरूंचं कार्य तेच माझं कार्य आहे, ही भावना एकदा तुम्हाला आली म्हणजे तुमच्या हातून कार्य करून घेणं मला सोपं जाईल.
आपण नेहमी आमच्या हातून सेवा करून घ्या, सेवा करून घ्या असे म्हणता, म्हणजे आम्ही एकतर सेवा करणार नाही असा तरी अर्थ आहे, किंवा नाही तर आम्हाला जमत नाही असा तरी अर्थ आहे. तर तशी भावना ठेवू नका. माझ्या गुरूंचं कार्य तेच माझं कार्य, त्यांचे जे विचार आहेत तेच माझे विचार, असा एक सद्भाव जर मनात उत्पन्न झाला तर मनाला शांती लाभते आणि मन कार्याला लागते. नगरला स्त्रियांचा मी जो सत्संग सुरू केला आहे त्याचं मुख्य कारण असं की घरात बसून राहणाऱ्या स्त्रियांना मी कामाला लावलं. त्यांना दुसऱ्यांकडून काम करून घेण्याची जी सवय आहे, रागावू नका कोणी, ते मी बंद केलं आणि बाहेर काढलं की बाबा रे, तुम्ही आता गुरुसेवेला लागा, पुरे झालं आता, हे बाकीचं होतच आहे, होतच राहील. माझ्या बोलण्याचा राग येण्याची शक्यता आहे, पण रागावू नका. ज्यांच्या स्त्रिया घराबाहेर कधी पडत नव्हत्या त्या पडताहेत. त्या पुरुषांनी धन्यता मानायला हरकत नाही, त्यांनी त्याला विरोध करू नका. तुम्ही बाहेर जाऊ नका हे चांगलं नाही. गुरूंचं कार्य तेच आपलं कार्य नाही का? भिक्षा मागण्यामध्ये कुठेही दोष नाही, त्यात श्रीमंती गरिबीचा कुठेही प्रश्न नाही. आणि तुम्ही हे केल्याशिवाय मी तुमच्यावर प्रसन्न होऊच शकणार नाही. दुसरं अभिवचन मी तुम्हाला हे पण देऊन ठेवतो की तुम्ही सेवेला पात्र ठरा, म्हणजे माझं कामच आहे तुमच्यावर प्रसन्न होण्याचं, तुमच्या मार्गातील संकटं दूर करण्याचं, तुम्हाला सहाय्य करण्याचं, तुमच्या पाठीशी उभं राहण्याचं. हे मुख्यत्वे करून माझं काम आहे. जर या सेवेला जसं स्त्रियांच्या बाबतीत मी बोललो तसं त्यातून पुरुष सुटलेत असा कोणी त्याचा अर्थ घेऊ नका. त्यांनीसुद्धा या पद्धतीने कार्याला लागलं पाहिजे. आपला सेवेमध्ये वेळ घालवला पाहिजे. देवाचं चिंतन केलं पाहिजे. देव मानला पाहिजे. देव तुम्ही मानत राहा म्हणजे अनुभवाला येतोच. देवाचं वैशिष्ट्य म्हणजे हे आहे, आपण त्याला मानलं नाही तर तो अनुभवाला येत नाही. जसं फूल हे हातात घेऊनच त्याचा सुगंध घेतला पाहिजे तर लगेच सुगंध येतो, त्याच क्षणीच सुगंध यायला लागतो. पण मैलावर फुलझाड लावलेलं आहे आणि अजून कसा सुगंध येत नाही, अजून कसा सुगंध येत नाही असे म्हणू नका.
अशी भावना ठेवा की फूल हातात आहे, फूल नाकाजवळ नेल्यानंतर श्वास घ्यायचा, मग आपोआप प्रत्यक्ष फुलाचा सुगंध येतो. तसं देव देव म्हणत राहा. देव आहे, देव आमचं कल्याण करील, देवच आमचं दैवत आहे, अशी मनाशी कल्पना करावी, म्हणजे देव कृपा करतो, नाहीतर देव कृपा करीत नाही. तेव्हा तुम्हा सर्वांना माझे आशीर्वाद आहेतच. माझी शक्ती तुमच्या पाठीमागे आहे. तुम्ही सर्वांनी एक भाव ठेवा आणि त्याप्रमाणे वागा. तुम्हा सर्वांचे कल्याण होईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, यापुढील आशीर्वाद अमृतकण श्रवणासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.